हिंदुत्वाला रंगढंग नाही, हिंदुत्वाला रंगढंग नाही. सारे काय ब्राह्मणवादाचे, ब्राह्मण आणि ब्राह्मणवादांचे रंगढंग आहे. म्हणजे हिंदुत्वाला रंग नाही, सारे काय ब्राह्मण आणि ब्राह्मणवादाचे रंगढंग. म्हणजेच हिंदू समजणाऱ्या बहुजन बांधवांनो, हिंदुत्वाच्या आड असलेले RSS, Bhajap आणि ब्राह्मण आणि ब्राह्मणवादांची नौटंकी वळखायला शिका. हे का म्हणायची पाळी आली की कारण पुण्यामध्ये सदाशिव पेठेत एखाद्या सदाशिव पेठेमध्ये एका भिंतीवरती हिरवा रंग होता, तो हिरवा रंग पुसून त्या ठिकाणी भगव्या रंगानं ते भिंत रंगवली आणि हे काम राज्यसभेचे खासदार मेघा कुलकर्णी यांनी तो एखाद्या सदाशिव पेठेतला एक कोपरा, तो भिंतीवरचा एक हिरवा रंग तो पुसून जणू काय मी किती धर्मरक्षक आहे, मी हिंदुत्ववादी किती आहे, धर्माचं रक्षण किती आहे दाखवण्याचा एक बालिश आणि केविलवाणा प्रयत्न केलेला आहे. खरं तर त्यांनी राज्यसभेचे खासदार या नात्याने लोकांचा विकास आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम करायला पाहिजे होतं, पण तशा प्रकारचं न करता त्यांनी नौटंकीपणा नौटंकी, आम्ही किती धर्माचे रक्षक आहोत, हिंदुत्ववादी किती आहे त्याचा नौटंकीपणा आणि स्टंटबाजी आणि टंटबाजी करण्याचा प्रयत्न केला. थोडक्यात हा एक मूर्खपणाच होता. खरं तर हिंदुत्व हे मुस्लिमाच्या विरोधात नाहीच, हे पहिल्यांदा समजून घ्या. काय म्हणतो मी, हिंदुत्व हे मुस्लिमांच्या विरोधात नाहीच, तर मुस्लिम समाजाला समोर ठेवून हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाला ब्राह्मणी धर्म व्यवस्थेचे गुलाम करण्याचं षडयंत्र म्हणजे हिंदुत्व होय. म्हणजे हिंदुत्व हे हिंदू म्हणून घेणाऱ्या बहुजन समाजाच्याच विरोधातलं हे षडयंत्र आहे. खरं तर हिंदू आणि त्याच्यातील जो धर्म आहे हिंदू धर्म, हा हिंदू तरी तुमचा शब्द आहे का हो? हा हिंदू तरी तुमचा शब्द आहे का की जणू तो धर्माला त्यांनी गुणलेला, धर्माला त्यांनी म्हटलेला हिंदू धर्म. खरं तर त्यांच्या वैदिक धर्माला हिंदू नाव देऊन हा हिंदू धर्माच्या नावाखाली वैदिक धर्म, ब्राह्मणी धर्म बहुजन समाजावर या देशावर लादलेला आहे, थोपवलेला आहे. इथल्या हिंदू बहुजन समाजाला हिंदू नावाच्या मानसिक गुलामीत टाकलेला आहे. लक्षात घ्या, त्यांचा जो धर्म आहे हिंदू धर्म, हा हिंदू तर तुमचा शब्द आहे का?
12व्या शतकामध्ये मोगलांनी दिलेली शिवी हा हिंदू हा शिवी आहे. हिंदू हा कोणत्या एकाही भारतीय भाषेतला शब्द तो भारतीय नाहीच. हिंदू हा शब्द कोणत्याही भारतीय भाषेतील नाही, तो पर्शियन शब्द आहे. म्हणजे मेघाताई, तुम्ही तो हिरवा कलर पुसून तो भगवा करत असताना तुमचा धर्मच, त्या धर्माला तुम्ही भगवा हा धर्माचा रंग म्हणता, तो हिंदू हा परक्यांचा पर्शियन शब्द आहे. तो हिंदू हा शब्द तुम्ही काढणार का? एवढंच काय, तो हिंदुत्वाचा तुम्ही जो भगवा ध्वज, भगवा रंग लावलेला आहे, तो भगवा तरी तुमचा रंग आहे का? हिंदुत्वाचा, हिंदू धर्माचा भगवा तरी तो तुमचा रंग आहे का? भगवा हा भगवान बुद्धांचा रंग आहे. भगवा हा बौद्ध भिक्खूच्या चिवराचा रंग आहे. वाण म्हणजे रंग, भगवान भगवान बुद्धांचा रंग तो भगवा रंग हा भगवान बुद्धांचा आणि बौद्ध भिक्खूच्या चिवराचा रंग आहे. तो हिंदू धर्माचा आणि भगव्याचा काही संबंध नाही. वारकरी संप्रदायाचा जो भगवा ध्वज आहे, वारकऱ्यांचा जो भगवा ध्वज आहे, तो हिंदू धर्माचा आणि वारकऱ्यांचा सुद्धा काही संबंध नाही. तो भगवान बुद्धांचा भगवान बुद्धांचा ध्वज आहे. भगवान बुद्धांच्या त्या चिवराचा तो रंग आहे. एवढंच काय, त्रिपिटकामध्ये जवळजवळ 8757 वेळा भगवा रंग, भगवा शब्द आलेला आहे. बौद्ध धर्माचा जो ग्रंथ आहे त्रिपिटका, त्याच्यामध्ये भगवा हा शब्द जवळजवळ 8757 वेळा आलेला आहे. मी मेघाताई कुलकर्णी एवढंच नव्हे तर हिंदुत्ववाल्यांना, भाजपवाल्यांना, RSSवाल्यांना, सरसंघचालक मोहन भागवतांना मी जाहीरपणे विचारतोय की भगवा हा शब्द तुमच्या हिंदू धर्माच्या कोणत्या ग्रंथात आहे हे एकदा हिंदूंना सांगा तर. भगवा हा शब्द तुमच्या कोणत्या हिंदू धर्मग्रंथामध्ये आहे भगवा शब्द, हे एकदा सांगा तर. भगवा हा भगवान बुद्धांच्या त्रिपिटिका ह्या ग्रंथातला शब्द आहे, तोही आमचा चोरलेला आहे. तुम्ही असं बरंच चोरलेलं आहे तुम्ही. ते त्याच्या पुढं मी त्याचा हळूहळू थोडा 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 समाचार घेत राहीलच. खासदार मेघा कुलकर्णी यांनी जो हिरवा भिंतीचा तो कलर छोटासा सदाशिवपेठ कोपऱ्यातला तो खुडून भगवा ध्वज, भगवा रंग केलेला आहे. मला आता असं म्हणायचं आहे की या रानामध्ये हिरवीगार शेती आहेत, रानामध्ये हिरवीगार झाडे आहेत, डोंगर आहेत. मग मेघा कुलकर्णी, खासदार मेघा कुलकर्णी ती हिरवीगार झाडं तोडणार का? हिरवीगार शेतीत नष्ट करणार का? मला वाटतं रानामध्ये ती हिरवीगार शेती आहेत, ऊसाच्या शेती आहेत, इतर भुईमुगाच्या शेती आहेत, ज्वारी बाजरीच्या मक्याच्या शेती आहेत. त्या शेतीचे हिरवीगार तण हिरवं उगवतं. ते खासदार मेघा कुलकर्णी यांना खुरपाय रानात न्यावं. ते हिरवी शेत तुम्ही काढणार का, नष्ट करणार का? एवढंच का मेघाताई, खासदार मेघाताई कुलकर्णी, तुमच्या बंगल्यामध्ये तुम्ही रोप असतात, कुंड्या लावतात, त्याच्यामध्ये जे रोप आहे, ते झाडे आहेत, त्याचा रंगसुद्धा हिरवा आहे. ते तुमच्या घरातील तुमच्या खिडकीजवळ कुठं ते बागामध्ये हिरव्या रंगाची झाडे आहेत, तेही तुम्ही नष्ट करणार का? अहो एवढंच काय, भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा ध्वज हा तीन रंग, ह्या चार रंगाचा, हिरवा, भगवा, पांढरा, हिरवा आणि मधी प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करणारचं अशोक चक्र निळ्या निळ्या रंगामध्ये आहे. आणि मग त्याच्यामध्ये भगवा ध्वज आहे तो बलिदानाचं शौर्याचं प्रतीक आहे, पांढरा रंग हा त्यागाचं प्रतीक आहे आणि हिरवा रंग हा समृद्धीचं प्रतीक आहे. आणि निळ्या रंगामध्ये जे अशोक चक्र आहे हे बौद्ध प्रबुद्ध भारताचं पुनर्निर्माण करण्याचं परिवर्तनाचं चक्र आहे. मग खासदार मेघाताई कुलकर्णी, राष्ट्रध्वजातील जो हिरवा रंग ही समृद्धीचं प्रतीक आहे, राष्ट्रध्वजातील हिरवा रंग काढणार का तुम्ही? आणि म्हणून जाती धर्माला रंगात पाहू नका, रंगाला जाती धर्माचं नाव देऊ नका. माझा एक चारोळी असायची, राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेत असताना ही चारोळी मी कधीतरी विद्यार्थी दशेमध्ये म्हटली होती, त्याची मला आठवण आली की आता 20 रुपयाला पाण्याची बाटली विकत घेताना हात थरथरतात, 20 रुपयाला पाण्याची बाटली विकत घेताना हात थरथरतात, दूध त्यापेक्षा महाग आणि रक्त रक्त सगळ्यात स्वस्त, रक्त त्याहीपेक्षा स्वस्त. कोणतं रक्त हवंय? कोणतं रक्त हवंय? भगवं, हिरवं? अरे लाव लाल तर आमच्यातलं केव्हा संपलं आहे, स्वातंत्र्याच्या 75 वर्षापूर्वीच. म्हणून कोणत्याही धर्माचा, हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ख्रिश्चन असेल, बौद्ध असेल, ब्राह्मण असेल, दलित असेल, ब्राह्मण असेल, मराठा असेल, कोणत्याही जातीचा, कोणत्याही प्रांताचा, कोणत्याही भाषेचा, कोणत्याही धर्माचा, कोणत्याही देशाच्या प्रत्येक माणसाच्या रक्ताचा रंग हा लालच आहे. लक्षात घ्या, लाल मग तो मुस्लिम असो आणि हिंदू असो, त्या सर्वांचा रक्त हे लालच आहे. म्हणून मानवतावाद, माणुसकीचं चांगुलपणा, मानवतावाद हा खरा माणसाचा रंग आहे. लक्षात घ्या, मानवतावाद, माणुसकी आणि मानवतावाद हा खरा मानवी जीवनाच्या कल्याणाचा रंग आहे. आणि भगवान बुद्धांना.